जाकीर भाई नमस्ते.
नमस्कार.
प्रतीक्षा होती सगळ्यांना मैदानात सम्राट कधी येणार, कारण की बरेच
आत्ताच नेमकाच उतरला, एक 5-10 मिनटं झाली.
दिवस झाले राजा दिसतोय, chimnya दिसतोय आणि सम्राट कुठेतरी थांबून थांबून पळतोय. कारण सांगा पहिले.
काही नाही, ते थोडी शेपटीला दुखापत झालती, शेपूट चांगला नव्हतं होत त्याचं, त्यामुळं जास्त गॅप दिला त्याला.
हम्म हम्म
आणि थोडी मग घरचे वासराचे बियाचे फेरे गिरे चालू होते त्याच्यासोबत, मग घरीच ठेवलं होतं, त्याच्यामुळे मैदानाचं ते काही नियोजन नाही केलं.
बर बर हम्म हम्म बरं, कधी आली गाडी? दाखल कधी झाली पेडगावच्या मैदानात?
आत्ताच नेमकं आले ते.
आत्ता आली.
हा, एक 10-15 मिनटं झाली.
बरं, सम्राट सोबत कोण आहे? पायरा कोणाचा आहे?
सिकंदरचा.
आदतला पळणार की ओपनला पळणार?
ओपनला पण पळणार, आदातला पण पळणार.
दोन्ही दिवस पळणार.
हो.
ओपनला कोणासोबत?
ओपन 81 81 सिकंदर रायफलवाले, आणि आदतला घरचीच गाडी, छोटा राजा आणि सम्राट.
बरं, आणि आदतला? आदतला छोटा राजा पळताना दिसणार, म्हणजे पहिल्यांदाच छोटा राजा तुम्ही मार्केटला आणला.
हा, पहिलंच मैदान आहे त्याचं आणि चांगल्या पद्धतीनं पण फेरे गिरे चालू आहे, त्यामुळे त्याच्यावर चांगलाच विश्वास आहे.
हां. हम्म हम्म
चांगलीच गाडी पहा.
बरं, छोटा राजाविषयी सांगा. आता झाले, आता तुमच्या दावणीला 3 बैल तर तयार केले, chimnya केला, राजा सम्राट झाला, छोटा राजा तयार करताय.
चौथा
दाखवा थोडा, दाखवा दाखवा राजा, दाखवा छोटा राजा दाखवा.
बी छोटा राजा त्याच्यापेक्षा कमी नाही. छोटा राजा आहे.
काय वेगळं पण म्हणजे?
जर्सी पब्लिकची त्याची सवय नाही त्याला, त्या हिशोबानं.
हम्म बर, फेरा घेतला का तुम्ही? या ना, जवळ या ना, राजा जवळ आहे, माग आहे रे.
फेरे गिरे चालू आहे त्याच्या सम्राट सोबत.
हां हां
पेऱ्याला सम्राटला कोणत्या पद्धतीनं नाही कमी पळालं त्या हिशोबानं ह्या मोठ्या मैदानात आदातचं नियोजन करण्यात आलं.
बर,
तसं
मग राजा सम्राटचा फेरा घेताना काय वाटलं, बदल काय वाटला, काय चेंज काय वाटलं बाकीच्या ह्याच्यात?
जशी ती गाडी पळत होती ना राजे आणि सम्राट, त्या पद्धतीने ही गाडी पळाली.
हां बर, गरम दिसत होय.
लय लय गरम आहे.
काहीतरी वेगळं करणार होईल का?
हो,
राजा सम्राटने किती हास केला, एकदाच नाही तर भरपूर वेळेस केला.
यायच्यापेक्षा त्याच्यावर काही सुवास आहे भाई, यायच्यासारखंच नाव करीन तो 100% आपलं.
बर, सम्राटचं शेवटचं मैदान कोणतं झालं हो? याच्या अगोदर की त्या ठिकाणी पळाला?
ते मैदानाचं नाव नाही सांगलं जाणार मला. कोणतं मैदान तर भैया? अभि शेवट मैदान करायला जबसे कराड साईडचंच मैदान होतं त्या शेवट, इस्लामपूरचं मैदान होतं बहुतेक.
बर बरं, द्या.
तेव्हापासून एक 1.5 महिन्यानं घरीच आहे.
हबीब भाई पण आहे आपल्यासोबत.
हां.
हबीब भाईला त्या माईक. भैया नमस्ते. काय लेट पण थेट एंट्री केली तुम्ही?
हो ना, रस्त्यानं जसं की छकड्या आणत होते आपण.
हां बरं, तुमचा मुख्य व्यवसाय जो आहे छकड्या विक्रीचा,
दोन तीन जण भेटले दोस्त रस्त्यात, मग त्याला छकड्या द्यावा लागल्या बांधून बोलून.
किती रुपयाला विक्री करता एक छकडा?
आणि 20-21 हजाराला देतो.
20-21 हजाराला. तुमच्या त्याच छकड्याला का मागणी होती इकडनं? इकडं पण बनवणारे भरपूर आहे.
ते राजा सम्राट पळाले त्याच्या योगानंद छकडी पण हलकी आहे ना ती.
हलकी.
हो.
कुठलं लाकूड वापरता त्याला, कुठलं साहित्य नेमकं?
बाबळीचा दिवसाचा वापरतो लाकूड.
बाबळीचं आणि तिवसाचं.
हो हो.
त्याच्याने काय होतं नेमकं, टिकून राहतं का?
हा, टिकून जाम राहत दिवस म्हणजे सगळ्यात जाम लाकूड.
बरं, हबीब भाई, येऊ आता मेन मुद्द्यावर. सम्राट बरेच दिवस झाले कुठे गुलाला दिसत नाही.
बैल जरसा आजारी पण होता, ते शेपटीला मार लागला ना, त्याच्यामुळं जरसा बैल थोडा आजारी होता. आता फेरे गिरे काढले चांगले, तर बऱ्या पद्धतीनं पळा अशीच इच्छा आहे आमची.
बर, मग आता सम्राट पूर्णपणे ठणठणीत आहे.
हा, चांगलं आहे पळा.
मागच्या मैदानापैकी मागचे 2-3 मैदान झाले, त्या मैदानात थोडासा फ्लॉप गेला.
हो हो.
राजा सम्राटची गाडी कुठेतरी मागे राहिली, तर आता तर होणार नाही तसं वाटतं.
चालूच नाही असं तसं नाही व्हायला पाहिजे. आता सांगू हो, आता काय होतं.
बरं, मेन तुमच्यातले चौथे बंधू कुठे आता? शाकीरभाई कुठे?
ते आता निघणार आहे, निघले असेल बहुतेक.
बर
10, 11, 12, 1 वाजेपर्यंत येते ना रातचे.
बर, कसं वाटतं पेडगावचं मैदान? पहिल्यांदा पेडगावचं मैदान करताय, बैल पण पहिल्यांदा पळताय.
मैदान मैदान एक नंबर आहे. मैदानात काही परंपरा आहे ती जत्रा यात्राचं खेळ, मैदानात काही दोष नाही. पहिलेच पळायला पाहिजे फक्त इथं.
फाटी बघितली का? बरं, फाटी बघितली का?
पाठी सगळे व्यवस्थित आहे, ज्याचे पळतील त्याचे घेतील. <laughs>
हबीब भाई, चढाचं रान आहे, तर काय वाटतं चढाच्या रानावर?
हा, असलं काही नाही हो, चढाचा असो का लहान असू दे का मोठं बैल असू दे, गती लागायची फक्त. अंगात रग आणि धमक पाहिजे, लहान असो का मोठा असो.
बरोबर.
हो, का मोठे बैल जास्त पळते चढात असलं काही नाही.
बरं, छोटा राजा सोबत आहे तुम्ही आता.
हो.
हा धमाका का अचानक आणला तुम्ही इकडंच? याच्या अगोदर का नाही लॉन्च केला?
पळाला ना आपल्या दोन्ही तिन्ही बैलात पळायची धमक आहे, त्याच्यामुळे आणला इकडं.
बरं, चांगला वाटतो पळ.
सम्राट संघात 2-3 फेरे काढले त्याचे.
म्हैसूर जातीतच आहे का हा?
हे सलगर जातीचं आहे.
सलगर जातीचा आहे. बरं, कुठली खरेदी होती?
हे राजाच्या इथून गेले तिथलंच आहे भाऊ.
तिथलीच खरेदी आहे. मग राजा जसे इतिहास करतोय, राजा जसं गेम चेंजर आहे, त्या पद्धतीने हा गेम चेंजर ठरेल तुमच्यासाठी?
मावस भाऊच येते, सख्खे मावस भाऊ दोन्ही. हो, 100% ठरणार.
बरं, नक्कीच. मित्रांनो, राजा सम्राटची माफ करा, सम्राटची प्रतीक्षा संपली आणि हबीबबाई मूळ मालक सम्राटचे हे सम्राटला घेऊन पेडगावच्या मैदानात दाखल झालेले आहे. नक्कीच आपल्याला उत्सुकता लागेल की उद्याच्या तारखेत सम्राट दोन्ही दिवस पळणार, उद्या आणि परवाच्या तारखेत सम्राट काय कारनामा करतो आणि त्याच्यासह शाकीर आणि जाकीरभाईचा छोटा राजा हा देखील लॉन्च होतोय, तर तेव्हा पाहण्यास उत्सुकता असेल की हे दोन्ही नंदे काय कारनामा करतील.
हा, दोन्ही दिवस.
धन्यवाद.